नमस्कार, मी किशोर नाना काकडे, गाव वागलगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आज 1 डिसेंबर, मला सर्व शेतकऱ्यांना सांगावंच वाटतंय, मी माझ्या अद्रक पिकामध्ये उभा आहे आज आणि कुठेही कुठल्याही प्रकारची कुठे सड नाही. कुठं आजपर्यंत 1 डिसेंबर पर्यंत असा पाला पूर्ण ग्रेनरी धरून पाला, फुटव्यांची संख्या जबरदस्त एकदम. याला कुठल्याही प्रकारचं कुठलंही रासायनिक केमिकल युक्त कुठलं खत दिलं नाही. कुठे याला 1 किलो सुद्धा जे आपलं ड्रिपने सोडायची जी खत आहे 05234, 0050, 1248, हे जे ग्रेड आहे वगैरे हे असे काही दिले नाही. फक्त महाबीजचं APK ॲझेटो PSB KMB या जीवाणूवरती हा प्लॉट पूर्ण डेव्हलप झालेला प्लॉट आहे आणि सुरुवातीपासून या जीवाणूंचा वापर झालेला आहे. आणि मुळात याला ट्रायकोडमा सुद्धा मे महिन्यापासून सुरुवातीला जेव्हा अद्रक लागवड झाली त्यावेळेलाच याला ट्रायकोडमा दिला होता. त्याचीच ही पूर्ण किमया आहे. तर मी महाबीजचे आभार मानतो की एक साधारण कमी खर्चामध्ये एक चांगल्या प्रकारे जर प्लॉट डेव्हलप होऊ शकतो तर तो फक्त महाबीजमुळे. आणि मला तर हीच एक जीवन संजीवनी शेती करताना वेळेस महाबीजचे जे ट्रायकोडमा जे जैविक जीवाणू आहे ती लाभलेली आहे. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे की सर्वांनी APK ॲझेटो PSB KMBचा पूर्ण जीवाणूंचा उपयोग घ्यावा, सोबत ट्रायकोडमाचा सुद्धा वापर करावा. धन्यवाद.